असो किंवा शेतकरी मराठा असो, आरक्षण प्रत्येक माणसाला लागणार आहे. म्हणून आता आपण फक्त मराठा आणि मराठा म्हणूनच काम करायचंय आरक्षण मिळेपर्यंत. माझी या अहमदनगर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना विनंती, आता मागं हटू नका. तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळाच्या जोरावर मी मुंबईकडे वाटचाल करायला लागलोय. मी नाही भेट मरणाला. सरकारच काय, सरकारासारखे दहा सरकार जरी आले तरी या मराठ्यांच्या लेकरावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय माग हटणार नाही. या समाजासाठी मी माझ्या परिवार सुद्धा बघत नाही आणि मला माझ्या समाजानं काय कमी प्रेम नाही दिलं. माझ्या मायबापाची जागा आत्ताच माझ्या आजीनं भरून काढली. मला या समाजानं काय कमी नाही पडू दिलं.